नमस्कार मंडळी, कादंबरी स्वादिष्ट रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आणि आज आपण बनवतोय पौष्टिक असा काहीसा वेगळ्या पद्धतीने बनवलेला उपमा. चला सुरुवात करूया. उपमा बनवण्यासाठी मी इथे अर्धी वाटी दही घेतलेलं आहे. दह्याने खूप भारी चव येते या उपम्याला. नक्की असा उपमा तुम्ही करून पहा. फार जास्त आंबट दही नाही आहे आणि अगदी बारीक चिरलेली भरपूर अशी कोथिंबीर घालून घ्यायची आहे. यामध्ये अर्धा चमचा आलं किसून घातलेलं आहे. यात 1 ग्लास पाणी घालायचं आहे आणि याला आता आपण थोडंसं ढवळून घेऊया, मिक्स करून घेऊया. यामध्येच आता मी मीठ घातलेलं आहे, चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे. आता कढईमध्ये तेल घालून घेऊया. तेल आपलं व्यवस्थित तापलेलं आहे. यामध्ये मोहरी घालून घ्यायची आहे. मोहरी मस्त अशी तडतडली की नंतर आपण यामध्ये आता जिरे घालून घेणार आहोत. जिरे आता मस्त असे तडतडले आहेत. यामध्ये बारीक चिरलेली हिरवी मिरची घालूया. हिरव्या मिरचीच्या ऐवजी लाल मिरची घातली तरी चालेल आणि हिरवी मिरची तुम्ही दह्यामध्ये घातली तरी चालेल. आता यामध्ये कढीपत्ता घालून घ्यायचा आहे आणि एक छोटा कांदा चिरून घेतलेला आहे तो घालायचा आहे. बारीक चिरलेला कांदा आहे. काही शेंगदाणे घेतले ते घालून घेऊया. शेंगदाणे आणि कांदा बरोबरच आपल्याला फ्राय करायचा आहे, म्हणजे दोन्ही व्यवस्थित फ्राय होतील. किंवा मग तुम्ही आधी शेंगदाणे फ्राय करून नंतर ते वरतून घाला. आता यामध्ये बारीक चिरलेला गाजर घातलेला आहे. यातच आता थोडेसे मटार घालून घेऊया. याला 2 मिनिटं आपल्याला छान असं फ्राय करून घ्यायचं आहे. व्यवस्थित आपण याला शिजवून घेणार आहोत. या स्टेजला तुम्ही मीठ घातलं तरी चालेल, थोडंसं मीठ घाला. आता यामध्ये हळद घातलेली आहे. लक्षात ठेवा, आधीसुद्धा तुम्ही मीठ घातलेलं आहे दह्यामध्ये, त्यामुळे थोडंसं मीठ घाला. आता यामध्ये अर्धी वाटी रवा घालून घेते आहे आणि रवासुद्धा छान असा 5 मिनिटं आपल्याला भाजून घ्यायचा आहे मंद गॅसवरती. सतत हलवत हलवतच रव्याला भाजून घ्यायचं आहे. मंद गॅसवरती छान रवा 5 मिनिटं भाजून घ्यायचा आहे. खरपूस असा रवा भाजला जातो आणि त्याचा एक सुगंध सुटतो, तेव्हा बंद करायचं आहे भाजणं. आणि आता यामध्ये घालूया दह्याचं जे पाणी करून ठेवलं होतं ते सगळं यामध्ये मी घालून घेतलेलं आहे. गॅसची फ्लेम आता थोडीशी मीडियम ठेवायची आहे आणि यावरती एक झाकण ठेवायचं आहे आणि 1 मिनिटाची वाफ काढून घ्यायची आहे. 1 मिनिट झालेला आहे. हे बघा, रवा मस्त असा फुलला आहे आणि पाणी आहे यामध्ये अजूनही.
याला आपल्याला अगदी मऊसूत शिजवून घ्यायचं आहे. यावरती झाकण ठेवूया आणि पुन्हा 1 मिनिटाची वाफ काढून घेऊया. बघा आता पाणी व्यवस्थित आटलं गेलं आहे. मस्त असा टेस्टी असा उपमा तयार होतो आहे. पुन्हा एकदा झाकण ठेवलं होतं मी आणि बघा मऊसूत असा आपला उपमा शिजलेला आहे. अतिशय पौष्टिक आणि खूप असा चविष्ट उपमा तयार होतो. तर नेहमीच्या पद्धतीपेक्षा अशा पद्धतीने एकदा तुम्ही उपमा करून पहा, तुम्हाला नक्कीच खूप आवडेल. याला आता आपण काढून घेऊया. recipe आवडली असेल तर एक लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. मी भेटते तुम्हाला आता अशाच एखाद्या छानशा recipe मध्ये. तोपर्यंत बाय बाय.